लोकांना विनंती करतो, ज्या लोकांनी पण काँग्रेसला त्या थोडा पण विचार असेल त्यांना पण मत मत परिवर्तन करून भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागे राहण्यासाठी आवाहन करा. कारण एक सक्षम नेतृत्व आपल्याकडे आहे, त्यांचे हात बळकट करून जर आपला देश, आपला जिल्हा, आपला तालुका चांगल्या पद्धतीने गुन्हा नोंदवणं सुरक्षतेच्या दृष्टिकोनातनं आणि विकासाच्या गंगा जी आपल्या गावापर्यंत येणार आहे ती जर कायम स्वरूप ठेवलं असले तर हे कुठेही त्याच्यामध्ये मध्ये अडथळा न निर्माण करण्यासाठी त्यांच्या हात बळकट करण्यासाठी गरज आहे. माननीय मोदीजींनी घोषणा दिली की हर घर को नल हर नल में जल, ही घोषणा आज हलगरा इथं सार्थ होताना दिसत आहे. देव, देश आणि धर्म हिची त्रिसूत्री संगम जर कोण राखत असेल तर ते पंतप्रधान माननीय मोदीजी राखत आहेत. त्याच्यामुळं काल रक्त त्या उन्हामध्ये पण लाखोच्या संख्येने साहेब मोदीजी त्या सभेला ऐकण्यासाठी इथनं पण हजारो युवक आलते. मोदीच्या सभेला कोण कोण ऐकण्यासाठी आलते हात वर करा, बरेच जण होते. आता तुम्हाला अजून एक दुसरी आनंदाची गोष्ट सांगतो, माझे दोन शब्द थांबवतो. ज्या माध्यमातून विकासाचे पालकत्व आपल्या विधानसभेचं माननीय गडकरी साहेब, रस्ते आणि वाहतूक केंद्रीय मंत्री यांच्या माध्यमातून हा हायवे असेल, अनेक योजना असेल, परवा साठ कोटीचा नरसिंह मामा कुठं पूल मंजूर करून दिला, टाकळी चिचोंडी अनेक वर्षापासून मागणी होती, साठ कोटीचा निधी दिला, भरभरून निधी आपल्याला दिला. ते माननीय गडकरी साहेब तीन तारखेला सकाळी साडेदहा वाजता आपल्या निलंगा तालुक्यात पहिल्यांदा येत आहेत. तर ह्या व्यासपीठावर मी सर्व हलगरकर आणि परिसरातल्या नागरिकांना विनंती करते, आपण ठीक सकाळी साडेदहा वाजता गडकरी साहेबांचे विचार ऐकण्यासाठी एक विजनरी लीडर म्हणून त्यांची ओळख आहे, रोडकरी आणि गडकरी. आणि आता चांगली आहे वारी, पंढरपूरची वारी, नितीन गडकरी नितीन गडकरी अशी घोषणा आमचे युवक देत होते शहरातले. त्याच्यामुळे ह्या गडकरी साहेबांचे आपण अनमोल मार्गदर्शन ऐकण्यासाठी आपण तिथं आवर्जून यावं अशी विनंती करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.
यानंतर गडचिरोली विधानसभेचे सन्माननीय आमदार आदरणीय देवराज डॉक्टर देवराज होळी साहेबांना अशी विनंती करतो की आपण या सभेला संबोधित करावं. आदरणीय आमदार साहेब.
आज लातूर लोकसभाच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या प्रित्यर्थ दिनांक सात मेला जो आपण सर्व लोक मतदान करणार आहोत, या मतदानाच्या प्रचाराच्या प्रित्यर्थ या ठिकाणी उपस्थित आपल्या या निलंगा विधानसभाचे जे माझे सहकारी मित्र आहेत, माजी पालकमंत्री संभाजी पाटील निलंगेकर, त्यांचे छोटे बंधू छोटो भाई अरविंदजी निलंगेकरजी, यासोबत लक्ष्मणजी शेळके, सरस्वतीजी बंडगवार, अमृतजी सरवरे, दुय्यमजी सगरे मसादे आणि शिवसेनेचे राष्ट्रवादीचे संपूर्ण आदरणीय व्यासपीठ आणि मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित माझे मतदार बंधू आणि भगिनींनो, आपल्याला सर्वांना माहीत आहे की ही निवडणूक ही आपल्या ग्रामपंचायतची नाही, नगरपंचायतची नाही, ना जिल्हा परिषदेची नाही, ना या महाराष्ट्राची विधानसभाची नाही. ही निवडणूक आहे देशाची निवडणूक आहे. हे निवडणूक आहे देश परिवर्तन करण्यासाठी निवडणूक आहे. हे निवडणूक आहे या देशाला महासत्ता बनवण्यासाठी आहे. हा सर्वात जगातला महासत्ता बनवायचा असेल तर या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना पुन्हा तिसऱ्यांदा या देशाचे पंतप्रधान बनवणे आवश्यक आहे. त्याच्यासाठी म्हणून या लातूर लोकसभेचे आपले सुधाकरजी शृंगारेंना मोठ्या मताधिकाने निवडून देण्यासाठी आपण सर्व लोकांनी या ठिकाणी आलेला आहे. मी या विधान आपल्या गडचिरोली विधानसभाचा आमदार म्हणून माननीय या प्रदेशाचे अध्यक्ष बावनकुळेजी आणि आमचे आपल्या देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी आम्हाला सांगितलं की आपण निलंगा विधानसभामध्ये जा. निलंगा विधानसभाचं पूर्ण नियोजन आपण माननीय अरविंद पाटील सोबत बसून संपूर्ण करा. आणि म्हणून माझं संपूर्ण या निलंगा विधानसभातील या या एरियातील संपूर्ण लोकांना माझी विनंती आहे की आपण संभाजी पाटील निलंगेकरांना जसं आपण जास्तीत जास्त मताधिक्याने आपण निवडून देतो, त्याच पद्धतीनं या सुधाकरजी शृंगारेंना सुद्धा येणाऱ्या सात मेला आपण जास्तीत जास्त मताधिक्याने निवडून द्या. कारण जिथपर्यंत या सुधाकररावजी मतदान देणार नाही त्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना पुन्हा या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना पंतप्रधान बनवायचं असेल तर या देशातला आपल्याला सर्वांना माहित आहे, आता आपले भाऊ छोटू भाऊ सांगत होते की आपल्याला या एरियाचा विकास करण्यासाठी आपल्याला संपूर्ण काँग्रेसचा इतिहास बघा, या भारत देश स्वतंत्र होऊन पंच्याहत्तर वर्ष झाले, परंतु या पंच्याहत्तर वर्षाच्या कालखंडामध्ये आणि या देवे आपला या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीसचा कालखंड बघा, या केंद्र सरकार राज्य सरकारच्या प्रत्येक माणसाच्या प्रत्येक गरीब असो की या कुठलाही आदिवासी असो, शेड्यूल कास्ट असो, ओबीसी असो, सर्वात जादा या शेवटच्या घटकाचा माणसाला सर्वांगीण विकास करण्याचं काम केला असेल या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी केलेलं आहे. या ठिकाणी जनधन खाता असो, संडास असो, गॅस असो, आपल्याला काँग्रेस पक्षवाले म्हणतात की गॅसचा भाव वाढला. अरे बाबा, गॅसचा भाव वाढणारच आहे. गेल्या साठ वर्षात या देशामध्ये गॅसचा मॅन्युफॅक्चरिंग कधी या काँग्रेसनं केला नाही. मोठ्या मोठ्या श्रीमंत लोकांचं गॅस द्यायचं, परंतु गरीब लोकांना मात्र गॅस द्यायचा नाही. आमची आई बहीण पावसाळ्यामध्ये आपल्याला काळ्या फाट्यामधून आपण करायचं, मोतीबिंदू व्हायचा, कॅटरॅक्ट व्हायची आणि वयाच्या पन्नास साठ वर्षामध्ये आमची आई बहीण, माझी आई बहीण मृत्युमुख पावायच्या. पण गॅस दिल्यामुळे संपूर्ण महिलांचं रोगराईपासून मुक्त झाले आणि जंगलाचं संवर्धन झाला आणि जंगल वाचल्यामुळे संपूर्ण एन्व्हायरमेंटल बॅलन्स होऊन पाऊस सुद्धा चांगल्या पद्धतीनं पडू लागलेला आहे. आणि या महाराष्ट्राचे मान्य सुधीरभाऊ मुनगंटीवार वृक्षलोट, वृक्ष लागवड एवढं मोठं चांगलं अभिमान वाढला. तुमचा लातूर सुद्धा आपल्याला सर्वांना माहीत आहे, या ठिकाणी पाऊस अत्यंत कमी पडतो. माननीय आमचे माझे सहकारी आमदार माननीय एवढं मोठं काम आमचे संभाजी पाटील निलंगेकर आपला जलसिंचन व्यवस्थेच्या मार्फत, जलसंधारणच्या मार्फत, जलसंपदाच्या विभागाचे जलयुक्त शिवाराच्या मार्फतीचे असेल, संपूर्ण आपला लातूर जिल्ह्याचा कायापालट, प्रत्येक शेतकऱ्याला बारमाही सिंचनाची व्यवस्था कसं आहे, त्याचं उत्पन्न कसं येत आहे, या पद्धतीने संभाजी पाटील निलंगेकर या निलंगा विधानसभामध्ये लातूर जिल्ह्यामध्ये जेव्हा पालकमंत्री होते तिथपर्यंत काम केलं. आणि या गेल्या साठ वर्षात काँग्रेसनं कधीच काही काम केलं, फक्त जाती जातीमध्ये झगडा लावायचं आणि हिंदू मुसलमानमध्ये झगडा लागायचं आणि दलित ओबीसी मध्ये झगडा लावायचा, त्याच्या व्यतिरिक्त काहीच काम केलं नाही. म्हणून या दोन हजार चोवीसचा निवडणूक हा देश परिवर्तनासाठी आहे, देश महासत्ता बनवण्यासाठी, विकसित राष्ट्र बनवण्यासाठी आहे, आत्मनिर्भर भारत बनवण्यासाठी आहे. म्हणून आपण सर्व लोकांना येणाऱ्या सात तारखेला, सात मेला माननीय सुधाकररावजी शृंगार पवारांना आपण सर्व लोकांनी या भारतीय जनता पार्टीच्या कमळ चिन्हावर आपण दाबून, बटन दाबून जास्तीत जास्त मताने निवडून द्या, एवढीच विनंती करतो. आणि आमच्या आमचे संभाजी पाटील निलंगेकर असतील आणि संपूर्ण संपूर्ण शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आहे का? अच्छा, मी बोललो संपला का वेळ? ठीक आहे. म्हणून आपण सर्व लोकांनी एवढं चांगलं काम या ठिकाणी संभाजी पाटील निलंगेकरच्या नेतृत्वामध्ये या निलंगा विधानसभामध्ये होत आहे. आपल्याला सर्वांना माहित आहे की आपण या देशामध्ये जेवढे केंद्र सरकार, राज्य सरकारच्या योजना असतील, गेल्या साठ वर्षामध्ये काँग्रेसला विचारा की या साठ वर्षाच्या कालखंडामध्ये या कुठलाही आपल्या समाजाला, कुठल्याही जाती धर्माच्या समाजाला एवढे योजना साठ वर्षाच्या कालखंडामध्ये कधीच भेटले नाही. पण दहा वर्षाच्या कालखंडामध्ये केंद्र सरकार, राज्य सरकारच्या योजना प्रत्येक गरीब माणसाला संपूर्ण योजना भेटलेले. पाच पाच लाखाचं आयुष्यमान भारत कार्ड असेल, गॅस असेल, एक रुपयाचा इन्शुरन्स असेल, आपल्याला सहा हजार केंद्र सरकारच्या आपल्याला पी एम किसान सन्मान निधी असेल, महाराष्ट्र सरकार का नमो सन्मान निधी असेल, असे बारा हजार रुपयाच्या आपल्या प्रत्येक गावात सत्तर ते ऐंशी टक्के लोकांना केंद्र सरकार राज्य सरकारच्या योजना भेटलेल्या. मात्र गेल्या साठ वर्षात एवढ्या कधी योजना कधीच मिळाल्या नाही. म्हणून या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचं एक विकासाचा मूलमंत्र आहे. तो विकासाचा मूलमंत्र आहे सबका साथ सबका विकास. सगळ्यांचा विकास होत आहे आणि त्या सोबत सोबत सबका विश्वास पण गरज आहे. आता संभाजी पाटील निलंगेकरला गेल्या एवढ्या वर्षापासून निलंगेकर परिवारांना एवढ्या वर्षापासून त्यांच्या पाठीशी आपण खंबीरपणे उभा, कारण त्यांच्यावर विश्वास आहे. या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब दोन हजार चौदा दोन हजार एकोणीसला त्यांच्यावर विश्वास होता, म्हणून तुम्ही लोकांनी पुन्हा निवडून दिलं. आता दोन हजार चोवीस ला सुद्धा त्यांच्यावर विश्वास ठेवा. ज्यांना ज्यांना विश्वास, आपण ज्यांना विश्वास ठेवा, कारण आपल्याला सर्वांना माहित आहे की आपल्याला विश्वास संपादन करायचं असेल संभाजी पाटील निलंगेकर बघा, या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांकडे बघा आणि आपले खासदार माननीय सुधाकररावजी शृंगारे यांच्याकडे पण बघा. हे संपूर्ण केंद्र सरकार, राज्य सरकार, आमदार खासदार एक संघ राहते, एक पार्टीचे राहते, तर आपला निलंगा विधानसभाचा सर्वांगीण विकास झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून अशा पद्धतीनं येणाऱ्या कालखंडामध्ये सुद्धा आपण संपूर्ण विश्वास अशा पद्धतीने ठेवावा आणि सबका विश्वास आणि तुम्ही आणि आम्ही संपूर्ण आणि सबका प्रयास आणि प्रयास सुद्धा एका संभाजी पाटील के मोदी साहेब असतील याच्यानं होणार नाही. म्हणून तुम्ही आणि आम्ही सर्व लोक मिळून सबका साथ सबका विकास आणि सबका प्रयास आणि तुमच्या सर्वांच्या सहकार्याने प्रत्येक गावा गावाचा विकास, प्रत्येक माणसाचा विकास, प्रत्येक आत्मनिर्भर करायचा आहे. देशाला आत्मनिर्भर करायचं असेल तर गावासुद्धा सुजलम सुफलम स्वावलंबन झाला पाहिजे. गावातला प्रत्येक माणसाला सुद्धा बारमाही सिंचनाची व्यवस्था झाली पाहिजे. प्रत्येक गावातला प्रत्येक माणसाला सक्षम झाला पाहिजे. प्रत्येक गावातला प्रत्येक केंद्र सरकार राज्य सरकारच्या योजना गावागावातल्या तहसीलाच्या विधानसभाच्या संपूर्ण जिल्ह्याच्या लोकांचा अशा पद्धतीनं विकासाचं मूलमंत्र या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब दिलेले आहे. कारण एकोणीसशे बावन्न मध्ये या देशाचे पंतप्रधान पंडित नेहरू साहेबांनी सांगितलं, या देशातला गरिबी हटाव नारा दिला.
पण या एकोणीसशे बावन्न पासून या काँग्रेस पक्षाचा फक्त नारा दिला, पण या देशातला गरीब गरीब पुन्हा गरीब होत गेला, श्रीमंत श्रीमंत होत गेला. अशा पद्धतीनं एकोणीसशे बावन्नचा नारा सुद्धा कधी या गेल्या साठ वर्षात केंद्र आपला या काँग्रेस पक्षाने अंमलबजावणी केली नाही. पण या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब जो विकासाचा मूलमंत्र दिलेला आहे, त्या विकासाच्या मूलमंत्राच्या आधारावर पूर्ण केंद्र सरकार, राज्य सरकार सुद्धा या ठिकाणी अशा पद्धतीने योजना केलेली आहे. म्हणून माझ्या सर्व लोकांना विनंती आहे, आपण येणाऱ्या सात तारखेला आपण तुम्ही आणि आम्ही सर्व लोक मिळून माननीय या आपल्याला सुधाकरजी शृंगारे, माननीय आपल्या संभाजी पाटील निलंगेकरच्या सोबत राहून आपण सर्वात जास्त मतांनी निवडून द्या, एवढी विनंती करतो या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद साहेब. या ठिकाणी उपस्थित सर्व राष्ट्रवादीचे नेते आदरणीय पंडितांना धुमाळ साहेब, भारतीय जनता पार्टीचे तालुका उपाध्यक्ष कुमोदजी लुबे साहेब, शिवसेनेचे जिल्हा उपाध्यक्ष.